लहानपणी क्रिकेट खेळताना बहीण किंवा चाळीतल्या मुली यायच्या, अरे आम्ही खेळू का? बिचाऱ्या कमजोर, यांना काय खेळता येणार, म्हणून एक तरी बॉल त्यांना टोलवता यावा म्हणून सरपडी टाकायचं. तेही अंडरआर्म. तो एक बॉल टोलून त्यांना पण आनंद वाटायचा. 2-3 बॉल नंतर त्यांना पळवायचं, नाहीतर असा एक बॉल टाकायचा की त्या घाबरायच्या. क्रिकेट पोरं खेळतात, तुम्ही खेळत बसा सागर गोट्या. एखादा पोरगा नीट खेळत नसेल, नीट कॅच पकडता येत नसेल तर म्हणायचं काय पोरीसारखा खेळतोय. पण आता खऱ्या अर्थानं कळलं, आपल्या बहिणी क्रिकेटमध्ये असं काय हाणू शकतात ते आपल्या पोरांना पण जमणार नाही. लेकाला बॉल बॅट आणि लेकेला बाहुले द्यायचा जमाना आता गेलाय. रविवारी जवळच्या मैदानात भरलेल्या क्रिकेट खेळणाऱ्या मुलांच्या गर्दीत आता एक तरी पीच आपल्या एरियाच्या पोरींना पाहिजेच आणि पोरी पण मैदानात यायला पण पाहिजेच. आता हे सांगायचं कारण म्हणजे पोरींची कमाल आणि वर्ल्ड कपची धमाल. आपल्या पोरीने करिश्मा करून दाखवलाय, वर्ल्ड कप जिंकून दाखवलाय. आता हा आनंद जेवढा कपिल, सचिन, धोनी, रोहित यांनी वर्ल्ड कप उंचावला तेवढाच असायला हवा. नमस्कार, मी आत्माराम धरणे, तुम्ही पाहताय GoshtiGo मधील क्रिकेटच्या गोष्टी. पाकिस्तानला लायकीत ठेवून न शेक हँड करता महिलांनी पाकिस्तानला हरवलं. पण या वर्ल्ड कपमध्ये टीम फायनलला जाईल न जाईल करता करता सेमीफायनलला पोहोचली. समोर कोण होती? ऑस्ट्रेलिया. अशा पोरी ज्यांना बघूनच घाम फुटेल. कारनामे डेंजर. आतापर्यंत 7 वर्ल्ड कप जिंकलेली टीम आणि अशक्यप्राय असे 338 त्यांनी दिलेलं लक्ष. पण पोरीने करून दाखवलं. जेमिमा रॉड्रिग्सच्या 127 रनच्या खेळीने आणि हरमनप्रीत कौरच्या 88 धावाच्या खेळीने जेमिमा थकली पण जिंकली. भारत जिंकला. आता वेळ आली फायनलची. मुंबईच्या DY Patil स्टेडियममध्ये पाऊस पडत होता, पण तो पण थांबला, कारण त्याला भारताचा धावांचा पाऊस पाहायचा होता. पहिली बॅटिंग करताना आणखीन एक स्टार झाली, ती म्हणजे शेफाली वर्मा. 87 धावांची खेळी करत तिने 2 विकेट घेतल्या. स्मृती मंधानासोबत तिने 104 धावांची पहिल्या विकेटसाठी भागीदारी केली. Shefali Verma player of the match ठरली. 298 धावाचं लक्ष ठेवले असताना साऊथ आफ्रिकेने कडवी झुंज दिली, पण आपल्या पोरींनी चकदेसारखं ठरवून ठेवलेलं, मर के आएंगे लेकिन हार के नहीं आएंगे. त्या जिंकल्या, इंडिया जिंकली, पहिला वर्ल्ड कप जिंकला. पण या विजयामागे आपला मराठमोळा कोच अमोल मुजुमदार चकदेचा कबीर सिंग ठरला. त्याच्यावर नेहमीच अन्याय झाला. भारतीय टीममध्ये त्याला तशी संधीच मिळाली नाही. या विजयामागे अजून कोणी असेल तर भारतीय टीमचा जो बेस ज्यांनी बनवलाय त्या जुन्या खेळाडूंमुळे. मिताली राज, झुलन गोस्वामी अशा अनेक जणी आहेत.
2005ला मिताली राजच्या नेतृत्वाखाली आपण उपविजेते ठरलो. 2017ला झुलन गोस्वामी आणि हरमनप्रीत कौर यांनी दमदार कामगिरी केली, पण थोडक्यात विजय हुकला. पण आज जगजेते झालो. हा विजय महिला क्रिकेटसाठी नेहमी प्रेरणादायी ठरेल. एकंदरीत षटकार मारायला ताकद आणि बुद्धी लागते, ती आपल्या पोरींमध्ये सुद्धा आहे. स्मृती मंधाना हिच्याबद्दल काय म्हणायचं? ही पोरगी साजूक तुपातली, हिला धावांचा लागलाय नाद. आजची एक नंबरची खेळाडू, सातत्याने धावा करणारी. हरमनप्रीत कौरची फटकेबाजी, कॅप्टन्सी, दीप्ती शर्मा, शेफाली वर्मा, रिचा घोष, रेणुका ठाकूर, श्रीचरणी, एक नाही अनेक, सगळेच हा विश्वचषक मिळवण्यात भागीदार आहेत. So don't underestimate the power of woman. विषय संपला. आता पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.